आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या पतीने दिवसेंदिवस खूप जास्त प्रगती करावी, त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्या पतीला यश मिळावं, नोकरी असेल तर त्यामध्ये दिवसेंदिवस यश मिळत जावं, प्रमोशन मिळावं किंवा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, आपली आर्थिक भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी, माता लक्ष्मीने अखंड वास करावा, असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. आणि जेव्हा घरातील स्त्री खुश असते किंवा आनंदी असते तर पतीची प्रगती जी आहे ती त्यावरच अवलंबून आहे की तुमची पत्नी किती आनंदी आहे, किती सुखी आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या पत्नीचा आदर करणं देखील महत्त्वाचं असतं, कारण ज्या घरामध्ये पत्नीचा आदर केला जातो त्या घरामध्येच माता लक्ष्मी वास करत असते. बऱ्याच जणांना अशी सवय असते की पत्नीला काहीही किंमत देत नाहीत किंवा त्यांच्या मते पत्नी ही काहीच नसते. तर बघा, असं करू नका, तुम्ही तिच्याशी खूप चांगलं वागा. बघा, जेव्हा आपली पत्नी आपल्याविषयी किंवा आपल्या पतीविषयी चांगला विचार करते तेव्हा तुमचा सक्सेसचा जो मार्ग असतो तो नक्कीच मोकळा होतो आणि तुम्हाला हळूहळू सगळ्या कार्यांमध्ये यश मिळू लागतं. त्यामुळे बघा, आपल्या पत्नीशी चांगलं वागणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तीच तुमची लक्ष्मी असते. आणि बघा, प्रत्येक स्त्रीला आपल्या पतीने खूप चांगली प्रगती करावी, आपल्या पतीचं चांगलं नाव व्हावं असं वाटत असतं. त्यामुळे ती आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी, मुलाबाळांच्या सुखासाठी धडपडत असते, काम करत असते. त्यामुळे पतीने देखील पत्नीला तेवढाच मान देणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या घरामध्ये पत्नीला मान दिला जातो त्या घरामध्येच माता लक्ष्मी अखंड नांदत असते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की तो जर तुम्ही केला, महिलांनी जर केला तर नक्कीच तुमच्या पतीची प्रगती होऊ लागेल. त्याचबरोबर आर्थिक काही अडचणी आलेल्या असतील, समजा खूप दिवस झालेले आहेत, तुमचा आधी व्यवसाय व्यवस्थित चालत होता पण अचानक काहीतरी झालेलं आहे, तो व्यवस्थित चालणं बंद झालेलं आहे, अर्थार्जन होत नाही आहे आणि काहीच मार्ग मिळत नाही आहे, खूप सारे आर्थिक नुकसान होत आहे. तर बघा, महिलांनी स्वतःच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी हा उपाय अवश्य करा.
हा उपाय म्हणजे तुम्हाला एक पुस्तक यासाठी लागणार आहे, ते तुम्ही अवश्य आणा. जेव्हा कधी तुम्हाला हे पुस्तक मिळेल तेव्हा ते तुम तुम्ही तुमच्याकडे आणून ठेवा. हे खूप छान पुस्तक आहे आणि याच्या वाचनाने नक्कीच आपल्या घरामध्ये खूप चांगला बदल हा घडतो. हे जर वाचन तुम्ही केलं तर नक्कीच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते, असं हे पुस्तक आहे. आणि बघा, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण स्वतः कष्ट करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप मेहनत करत आहात, कष्ट करत आहात, राबत आहात, पण तुम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही असं जर असेल तर तुम्ही नक्कीच आजपासून, तुमच्याकडे जर हे पुस्तक असेल तर आजपासून जरी तुम्ही हे पुस्तक वाचायला सुरुवात केली तरीही चालेल. बघा, महिलांनी आपल्या पतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या घरासाठी तुम्ही हे वाचू शकता. पुरुष देखील हे वाचू शकतात. म्हणजे जर नवरा बायकोंना दोघांना वाचणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही हे वाचा. नक्की तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, त्याचबरोबर सुख समृद्धी भरभराट घरात येईल असा हा छोटासा उपाय आहे. त्यामुळे बघा, हे पुस्तक तुम्हाला मिळालं तर अवश्य तुम्ही हे घरी आणा. बऱ्याच वेळेला काय होतं ना की आपण खूप कष्ट करूनही त्याचा आपल्याला फायदा होत नाही आणि आपण म्हणतो आपण खूप कष्ट करतो त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही किंवा नशीब साथ देत नाही. तर बघा, जर आपण हे पुस्तक वाचलं तर नक्कीच आपला आपलं जे बॅड लक आहे ते गुड लकमध्ये बदलू शकतं आणि आपल्या घरातली जी आर्थिक स्थिती आहे ती सुधारण्यास मदत होते. तर मी तुम्हाला सांगते कुठलं ते पुस्तक आहे आणि तुम्हाला ते काय वाचायचं आहे त्यातलं. हे बघा, गुरुचरित्रामधला जो अठरावा अध्याय आहे तो आपल्याला रोज यासाठी पठण करायचा आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारावी असं वाटत असेल तुम्हाला, तुमच्या पतीची आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत असेल, घराची प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल, खूप मेहनत करून देखील गरिबी दूर होत नसेल किंवा आपल्याला आपल्या मेहनतीचे पैसे देखील मिळत नसतील, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, आर्थिक परिस्थिती कुठल्याच मार्गाने होत नसेल, अवश्य तुम्ही गुरुचरित्रातला अठरावा अध्याय रोज वाचत चला. आता तुमच्याकडे गुरुचरित्र असेल तर त्यामधला तुम्ही अठरावा अध्याय रोज वाचला तरी चालेल. गुरुचरित्र नसेल तर तुम्ही अशा प्रकारे गुरुचरित्र अठरावा अध्याय म्हणून छोटंसं पुस्तक मिळतं, त्याची किंमतही जास्त नाही आहे, तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता आणि ते वाचनाला सुरुवात करू शकता. अध्याय अतिशय सोपा आहे, छोटासा आहे आणि यामध्ये मराठीमध्ये पण कथासार दिलेला आहे आणि संस्कृतातही दिलेला आहे. समजा काही जणांना यामधला संस्कृतातला अध्याय वाचणं शक्य नाही आहे किंवा वाचन करता येत नाही आहे संस्कृतातलं, तर ते लोक मराठीमध्ये देखील वाचू शकता. बघा, हा मुख्य प्रॉब्लेम असतो की संस्कृतात आम्हाला जमत नाही, तर मराठीमध्ये पण दिलेलं आहे त्यांनी कथासार, ते तुम्ही वाचलं तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा जे संस्कृतात दिलेलं आहे तेही तुम्ही वाचू शकता. कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही वाचलं तरीही चालेल, फक्त आपल्याला हा अध्याय रोज वाचायचा आहे. आणि बघा, संकल्पयुक्तच करावी ही सेवा असं काही नाही, फक्त तुम्ही नित्य सेवेमध्ये अशी सवय लावून घ्या की आपल्याला हा रोज अध्याय वाचायचा आहे. तुम्ही सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा चालेल, फक्त दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये वाचू नका. आणि त्याचबरोबर समजा काहींना रोज वाचण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही वार ठरवून ठेवा, गुरुवार, शुक्रवार किंवा असे तुम्ही वार ठरवू शकता आणि अशा प्रकारे रोज या अध्यायाचं पठण करू शकता. तुम्ही थोड्याच दिवसांमध्ये बघाल की तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत आहे, पतीची आपल्या प्रगती होत आहे किंवा जे काही अडचणी आपल्या पतीच्या कामामध्ये येत आहे, आर्थिक प्रगतीमध्ये येत आहेत, त्या हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसून येईल. इतका हा छान असा अध्याय आहे गुरुचरित्रातला अठरावा अध्याय. जे आधीपासूनच पठण करत आहेत त्यांना माहीत असेल याच्यातील एक गोष्ट आहे, याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगांची गोष्ट आहे. दत्तगुरू कसे आपल्या भक्तांच्या मदतीसाठी धावून जातात आणि आपल्या भक्तांची प्रत्येक गोष्ट दत्तगुरूंना कशी माहीत असते ते त्यांना न सांगताही कळतं. आणि आपण जर शुद्ध मनोभावे त्यांची सेवा केली, उपासना केली तर नक्कीच आपले देखील अडचणी असतात त्या दत्तगुरू समजून घेतात आणि नक्कीच त्यातून काहीतरी मार्ग आपल्याला मिळतो. अशी ही सुंदर कथा आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य याचं पठण करत चला. बाकी बघा, तुम्हाला नियम वगैरे काही पाळण्याची गरज नाही, तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त ही सेवा करण्याची पण गरज नाही, फक्त नित्य सेवेमध्ये नित्यसेवेचा एक भाग तुम्ही बनवा. बघा, तुम्हाला हळूहळू फरक या सेवेने जाणवेल. फक्त आपल्याला पिरियड्स असतील, महिलांना पिरियड्स असतील तर त्या काळामध्ये हे वाचन करू नका. सुतक असेल त्या काळात देखील करू नका. जर तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल किंवा नॉनव्हेज खाल्लेलं असेल तर त्या दिवशी तुम्ही या पुस्तकाला फक्त हात लावायचा नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि नक्कीच कोणाला तरी या व्हिडिओचा उपयोग होईल.